नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीच्या शुभ दिवशी गाईला आपल्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी, दुःख, संकट सगळे दूर होतील आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. बघा, गायीमध्ये 33 कोटी देवांचं स्थान असलेली गोमाता असते आणि आषाढी एकादशीपासून आपण गोपद्म व्रत करत असतो. म्हणजे गायचे रोज आपल्याला 33 पावलं काढायची असतात, त्याची पूजा करायची असते. हे गोपद्म व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडी अडचणी, दुःख, संकट दूर होत असतात. बघा, गाईला किती महत्त्व आहे. प्रत्येक सणाच्या वेळेस आपण गाईला नैवेद्य दाखवत असतो. दिवाळीच्या वसुबारसला आपण गाईची पूजा करतो. गाईच्या प्रत्येक गोष्टीचा किती उपयोग असतो. गाय खूप पवित्र मानली जाते. गाईचे शेण, गाईचे गोमूत्र या सगळ्या गोष्टींचा काही ना काही आपल्याला उपयोग होत असतो. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला थोडीशी माहिती आषाढी एकादशीची सांगते. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी पासून चातुर्मासाला आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरामध्ये शेयशेवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे देव जे आहे ते निद्रावस्थेत जातात. या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, तो आपण आपल्याला व्यवस्थित नियमांनी पाळून त्यानंतर या दिवसापासून गोपद्म व्रताला सुरुवात होत असते. आणि हे व्रत जे आहे चातुर्मास या दिवसापासून सुरुवात होऊन कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो. तर बघा, अशा या शुभ काळाची सुरुवात आषाढी एकादशीपासून होत असते. म्हणून या दिवशी आपण जर काही उपाय केले तर 100% आपल्या अडचणी दूर होतात. कारण हा दिवस मुळात खूप प्रभावी आहे. गाय खरंच खूप महत्त्वाची असते. गाईला आपल्याला बघा, एकादशीच्या शुभ दिवशी आपण अगदी मनापासून मोठ्या प्रेमाने वात्सल्याने गाईला जर आपण काही गोष्टी खाऊ घातल्या तर त्याचा आपल्याला खूप चांगला परिणाम जो आहे तो बघायला मिळेल. मुलं बाळं न होणं, नोकरीमध्ये अडचणी, नवरा बायकोचं जमत नाही, आर्थिक काही अडचणी, कोणत्याही प्रकारच्या आपल्या अडचणी असतील तरीसुद्धा त्या दूर होतील. आषाढी एकादशी खरंच खूप महत्त्वाची आहे.
आता बघा तुम्हाला हा उपवास कसा करायचा आहे.
आता बघा तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे. उपाय शक्यतो तुम्ही एकादशीच्या दिवशीच करा. उपाय शक्यतो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा. फक्त आपल्याला हात पाय स्वच्छ धुवायचे आहे.
ही गोष्ट करताना सगळ्यात पहिले तुम्हाला देवघरासमोर आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे. कुठली पण उपाय वगैरे आपण ज्यावेळेस करतो तर तेव्हा आपल्याला स्वामींचं, कुलदेवीचं, कुलदेवतेचं दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या जवळपास कुठे गोठा असेल, बघा गोशाळा असतात, आजकाल शहराच्या जवळसुद्धा गोशाळा असतात, तर तुम्हाला तिथे जाऊन गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आणि यासोबत बिना मिठाची पोळी तुम्हाला उजव्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईला नमस्कार करायचा आहे. बघा, बरेचसे लोक म्हणतात की या दिवशी गाईला सुद्धा उपवास असतो, मग उपवास मोडला जातो, पण असं नाही. या दिवशी बघा गाईला चारा सुद्धा दिला जातो, कारण तिचं खाणंच ते, तर त्यामुळे असं नाही की गाईला उपवासाचे पदार्थ आपण देऊन तिचा उपवास करू शकतो. तर बघा तुमच्या मानण्यावर आहे. या दिवशी गाईला गूळ, हरभऱ्याची डाळ आणि बिना मिठाची पोळी ही तुम्हाला उजव्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. मनोकामना जी काही आहे ती व्यक्त करायची आहे की लवकर माझी ही समस्या, ही अडचण गोमाते दूर होऊ दे, माझी अशी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, असं मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्या गोमातेची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व पितृदोष नाहीसा होतो आणि पितृदोष नाहीसा झाला ना तर सगळ्या जीवनातील अडी अडचणी, संकट, बाधा हे दूर होतात. मी नेहमी सांगते की पितृदोष जर असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं होत नाही, खूप अडचणी येतात. म्हणजे माणसाकडे पैसा असूनसुद्धा तो खुश राहत नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही म्हणजे टेन्शन वगैरे हे चालूच असतं. पैसा असला म्हणजे तो माणूस अतिशय सुखी असं अजिबात नाही. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, एखादा कोणी राहत असेल, ते अगदी श्रीमंत आहेत, पण त्यांच्या घरामध्ये बघा सतत काहीतरी भांडण, कटकटी वगैरे या गोष्टी असतात. तर त्यामुळे पैसा म्हणजे सर्व सुख असतं असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही गोष्टी नियमांनी केल्या तर पितृदोषसुद्धा आपल्याला घालवणं तितकंच महत्त्वाचं आहे. शुभ दिवशी काही शुभ गोष्टी केल्यामुळे पितृदोष जात असतो आणि देवांना एक वेळी नाराज झाले असतील तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितरांना प्रसन्न करणं खूप अवघड असतं. म्हणून बघा, अमावस्या, पौर्णिमा, त्यानंतर एकादशी अशा गोष्टी अशा दिवशी जर आपण दान केलं तुम्ही मग काहीही दान करा किंवा पितरांच्या समर्पित काही उपाय करा, त्यामुळे पित्र प्रसन्न होत असतात. आणि दान तर शुभ दिवशी केलेच पाहिजे. गरजू एकादशीच्या दिवशी सुद्धा जे कोणी गरजू असतील त्यांना तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, तुमच्याकडे पैसे जे काही असतील तुम्ही त्यांना द्या. तर बघा, अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गोमातेची या दिवशी जर सेवा झाली तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. तर तुम्ही आज आषाढी एकादशीला नक्कीच गाईला ही वस्तू खाऊ घालाल. धन्यवाद.